यंदा शारदीय नवरात्री उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. या दरम्यान कन्या पूजन केले जाते. यावेळी काही गोष्टींचे लक्ष देणे अत्यावश्यक आहे. नवरात्रीत कन्या पूजन कधी करतात, त्याची विधी कशी असते, त्यांचं महत्त्व कसं असते, तर चला मित्रांनो जाणून घेऊया. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या उपासनेसोबतच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजा केली जाते. जाणून घेऊया कन्यापूजा कधी आहे आणि पूजेचा वेळ विधी कधी आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या उपासनेसोबतच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजा केली जाते. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. नवरात्रीची सुरुवात आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि नवमी तिथीला समाप्त होते. यावर्षी तीन ते बारा ऑक्टोबरपर्यंत नवरात्री उत्सव आहे. नवरात्रीत कन्यापूजनाला खास महत्त्व आहे. तर कन्यापूजा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केली जाते. नवदुर्गेचा पूजेबरोबरच नवरात्रीच्या नऊ दिवसाचा नवदुर्गांच्या पूजेबरोबरच नवरात्रीच्या नऊ दिवसात कन्यापूजेलाही विशेष महत्त्व आहे. मुलीची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार्मिक धारणा आहे. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीचा क्षय झाला असून अकरा ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर बारा ऑक्टोबरला नवरात्री उत्थापन आणि दसरा साजरा करण्यात येईल. अकरा ऑक्टोबरला कन्यापूजन करू शकता. बारा ऑक्टोबरला दशमी म्हणजे दसरा साजरा करण्यात येईल. नवरात्रीवेळी केल्या जाणाऱ्या कन्यापूजनाला मासिक पाळी सुरू न झालेल्या मुलींना बोलवावे. कन्यापूजनासाठी नऊ मुली बोलवण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेच्या नऊ रूपांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजा केली जाते तेव्हा देवी माता तिच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते. घरात सुख समृद्धी संपत्ती नांदते. नवरात्रीत कन्यापूजेची पद्धत आणि महत्त्व खूप महत्त्वाचे आहे.
अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्या पूजेसाठी मुलींना आमंत्रित करावे. सकाळी लवकर जाऊन मुलींना सांगावे, त्यांच्या घरी जाऊन सांगावे. नंतर दुपारी सायंकाळी मुलींना आमंत्रित करावे. यानंतर अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा सं करण्याची संकल्पना करावी. विद्वानानुसार कन्यापूजनावेळी दोन वर्षाखालील मुलीचे पूजन केले जात नाही. याशिवाय कन्यापूजनावेळी मुलीचे पूजा वेळी मुलींना जेवण आणि इच्छेनुसार भेटवस्तू देऊ शकता. कन्यापूजनावेळी तयार केले जाणारे पदार्थ शुद्ध आणि सात्विक असावेत. जेवणासाठी खीर आणि हलवा असावा, कारण या दोन्ही गोष्टी मुली देवीला अतिप्रिय आहेत. जेवण दि कन्यापूजनासाठी हलवा, पुरी, हलवा, खीर इत्यादीचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावे व त्यांच्या पाना पायावर कुंकाने स्वास्तिक काढून कपाळी कुंकू लावावे. यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी, खीर असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्यावा. मुलींचे जेवण संपल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावा. यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा, नमस्कार करावा. त्यांना क्षमतेनुसार फळे, वस्त्रे आणि दक्षिणा देऊन विधिवत पद्धतीने कन्याची पूजा करत त्यांचे पाय धुवा. याशिवाय आपल्या इच्छेनुसार मुलींना भेट द्यावी. कन्यापूजनासाठी कमीत कमी नऊ मुलींना जरूर बोलवावे. याशिवाय भैरवाच्या रूपात एक लहान मुलालाही जेवणासाठी बोलवावे. कन्यापूजनासाठी आलेल्या मुलींची काळजी घ्यावी, कारण तिला साक्षात दुर्गेचं रूप नवरात्री उत्सवाला मानले जाते. तिच्या खाण्यापिण्यात काहीही कसर सोडू नका. कन्यापूजेला कंचक असेही म्हणतात. हा एक हिंदू विधी आहे जो नवरात्री उत्सवादरम्यान दुर्गा देवीच्या नऊ देवीच्या नऊ रूपांचा सन्मान करतो. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करणे विशेष शुभ मानले जाते. यासोबतच नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला मुलीची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. कन्या पूजेमध्ये दोन ते दहा वर्षे वयोगटातील मुलींना घरी बोलवून कन्या पूजा केली जाते. माता राणीची भक्तिभावाने पूजा करून कन्या पूजा केल्याने माता आपल्या भक्तांवर सदैव कृपा करून इच्छा पूर्ण करते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. नवमीला कन्यापूजा झाल्यानंतर दशमी तिथी सुरू होईल. यावेळी भाविकांनी कन्यापूजा, हवन आणि इतर विधी करावेत. असे केल्याने देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो, अशी लोकांची श्रद्धा आहे. दोन वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. तीन वर्षाच्या मुलीचं नाव त्रिमूर्ती, चार वर्षाच्या मुलीचं नाव कल्याणी, पाच वर्षाच्या मुलीचं नाव रोहिणी, सहा वर्षाच्या मुलीचं नाव माता कालिका, सात वर्षाच्या मुलीचं नाव चंडिका, आठ वर्षाच्या मुलीचं नाव शांभवी आणि नऊ वर्षाच्या मुलीला देवी दुर्गा आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. कन्यापूजा हा मुलीचा सन्मान आणि पूजा करण्याचा उत्तम मार्ग आहे. कन्येचा कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते अशी मान्यता आहे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी देखील टिकून राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.